हिंदवी स्वराज्य संकल्पक राजमाता जिजाऊ माँसाहेब जयंती उत्सव जाणता राजा मित्रमंडळ व ग्रामस्थांच्या वतीने विविध उपक्रम राबवून साजरा. उमराणे येथे आज दिनांक 12 जानेवारी रविवार रोजी सकाळी 9 वाजता हिंदवी स्वराज्य संकल्पक राजमाता जिजाऊ माँसाहेब जयंती उत्सव जाणता राजा मित्रमंडळ व ग्रामस्थांच्या वतीने विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साहेबराव पांडुरंग देवरे होते. प्रथमतः सकाळी उमराणे मावळखोऱ्यांचे ग्रामदैवत श्री रामेश्वर महादेव मंदिरात पंडित दामू देवरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून जिजाऊ माँसाहेब जन्मोत्सवास छत्रपती संभाजीराजे चौकात प्रारंभ करण्यात आला. यावेळी राजमाता जिजाऊ माँसाहेबांच्या प्रतिमेचे पूजन पांडुरंग शामराव देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उमराणे पंचक्रोशीतील पत्रकार बांधव विनोद पटनी, वसंत रौंदळ, अजय देवरे, भगवान देवरे, लक्ष्मण देवरे, अनिल पटनी, शरदजी पवार, संदीप देवरे यांचा शिवचरित्र भेट देऊन उमराणे तालीम संघाचे अध्यक्ष संतोष विठोबा देवरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्येचा व परभणी जिल्ह्यातील सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत संशयास्पद मृत्यू झाल्याच्या घटनेचा यावेळी निषेध नोंदविण्यात आला. तसेच उमराणे येथील युवा कांदा व्यापारी पांडुरंग लक्ष्मण देवरे यांचे अकाली निधन झाल्याने त्यांना उपस्थितांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच दिलीप देवरे, सुभाष देवरे, मोतीराम देवरे, संदीप देवरे, राजू शिरुडे, चिंतामण मगर, सचिन देवरे, चिंतामण देवरे, पुंडलिक गायकवाड, योगेश शिरुडे, साहेबराव देवरे, केदा देवरे, भाऊसाहेब निकम हे होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.